नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण four G bullet super Napier या नेपियरबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फोर जी बुलेट सुपर नेपियरची लागवड ही कुठल्या वातावरणामध्ये केली पाहिजे, तसेच त्याची लागवड कशी करायची आहे, त्याचबरोबर लागवड केल्यानंतर फोर जी बुलेट सुपर नेपियरची कटिंग कधी येते, त्यानंतरच्या कटिंग कशा येतात आणि लागवड करताना आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही जर अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेतकरी बंधूंनो, एस टी बस पार्सलच्या सहाय्याने आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पार्सल सेवा पुरवतो. जर तुम्हाला नेपियरच्या स्टिक जर पाहिजे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती सकाळी नऊ ते पाच यावेळी तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज टाकू शकता. व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज टाकल्यानंतर तुम्हाला नेपियर संबंधित संपूर्ण माहिती तुमच्या व्हॉट्सअपला येऊन जाईल. शेतकरी बंधूंनो, ही आहे फोर जी बुलेट सुपर नेपियरची व्हरायटी. ही व्हरायटी थायलंड या देशामधील आहे. या नेपियरची लागवड तुम्ही बारा महिन्यात कुठल्याही ऋतूमध्ये करू शकता. असं काही नाही की ह्याच ऋतूमध्ये या नेपियरची लागवड झाली पाहिजे. या नेपियरची खासियत अशी आहे की या नेपियरला अजिबात काटे येत नाहीत. कुठल्याही वातावरणामध्ये बाराही महिने या नेपियरला काटे अजिबात येत नाहीत. खाण्यासाठी अतिशय मऊ आणि उत्कृष्ट असा हा नेपियरचा चारा आहे. Four G bullet super Napier असं या चाऱ्याचं नाव आहे. या नेपियरची हाईट जी आहे ती पंधरा फुटापेक्षाही जास्त होते, परंतु जनावरांना घालण्यासाठी ही हाईट आपल्याला बारा फुटापर्यंतच योग्य आहे. त्यापुढे गेल्यानंतर त्यामध्ये आतमध्ये पोकळीत पडू लागते आणि त्यानंतर जनावरे खायला कानगाडं करतात. त्यामुळे या नेपियरला बारा फुटाचं असेपर्यंतच आपण जनावरांना कापून घातलं पाहिजे. शेतकरी बंधूंनो, फोर जी बुलेट सुपर नेपियरचा जर तुम्ही योग्य वेळेत जर कटिंग केली, म्हणजे दहा ते बारा फुटाचं असताना जर तुम्ही कटिंग करून त्याला वाळून जर त्याच्या पेंढ्या बांधून ठेवला तर तुम्ही त्याचा वाळलेला चारा म्हणून देखील साठवणूक त्याची करून ठेवू शकता. तसेच जर तुम्ही त्याची दहा ते बारा फुटाचं असताना जर तुमच्याकडे नेपियर जास्त झालं असेल तर तुम्ही त्याची कटिंग करून व्यवस्थित मुरघास कसा बनवायचा काही संपूर्ण मार्गदर्शन माहिती घेऊन जर तुम्ही त्याचा मुरघास बनवला तर फोर जी बुलेट सुपर नेपियरचा मुरघास जो आहे तो देखील चांगल्या क्वालिटीचा तयार होतो. शेतकरी बंधूंनो, फोर जी बुलेट सुपर नेपियरची लागवड करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी साडेतीन ते चार फुटाची सरी पाडणे गरजेची आहे. जर तुम्ही साडेतीन ते चार फुटाची सरी जर पाडली तर तुम्हाला एका गुंठ्याला सरासरी अडीचशे ते तीनशे स्टिक या ठिकाणी लागतात. बंधूंनो, फोर जी बुलेट सुपर नेपियरच्या सिंगल डोळा कटिंग अशा स्टिक येतात. या ठिकाणी स्टिकची कटिंग जी आहे ती चालू आहे. हे पहा, या ठिकाणी स्टिक कट केल्यानंतर त्यांची व्यवस्थित निवड केली जाते. उत्कृष्ट क्वालिटीच्या चांगल्या उतरण्याजोग्या स्टिकच ह्या शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवल्या जातात. या ठिकाणी तुम्ही स्टिक बघू शकता.
या ठिकाणी स्टिक निवड करताना उत्कृष्ट दर्जाच्या स्टिक ज्या आहेत त्या निवडल्या जातात. हे पहा, अशा प्रकारच्या ज्या स्टिक आहेत त्या आपण बेन लागवडीसाठी देत नाही. याला पांगशी फुटलेली आहे. हे पहा, अशा प्रकारच्या सगळ्या स्टिक ज्या आहेत त्या आपण बाजूला निवडून काढून टाकतो. त्याचबरोबर ताटं देखील आपण कटिंग करताना उत्कृष्ट दर्जाचेच घेतो. ज्या ताटांना वजन नाहीये, ज्याचे डोळे बारीक आहेत किंवा हलके आहेत त्यांना आपण स्टिक त्याच्या आपण कट करत नाही. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांपर्यंत स्टिक पोहोचवताना त्या चांगल्या दर्जाच्या स्टिक त्यांच्यापर्यंत पोहोचतील याची काळजी घेऊनच आपण पार्सलद्वारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी बंधूंना पार्सल जे आहे ते स्टिकचं पोहोचत असतो. शेतकरी बंधूंनो, बेणं पॅकिंग करण्यासाठी आपण जी पार्सलला गोणी वापरतो ती आपण खाद्याची गोणी वापरतो चांगल्या क्वालिटीची. तसंच सिंगल गोणी न वापरता आपण एकात एक डबल गोणी घालून व्यवस्थित ती घड्या वगैरे घालून त्याच्यामध्ये आपण बेणं जे आहे ते व्यवस्थित पॅकिंग करत असतो. अशा प्रकारे आपण एकात एक गोणी घालून व्यवस्थित पॅकिंग करण्यासाठी पार्सलचं गोणी जी आहे ती तयार करतो. त्यानंतर गोणी तयार केल्यानंतर एकात एक घालून आपण बेणं जे आहे ते वरून ओतत नाही, ते व्यवस्थित रचून गोणीमध्ये ठेवलं जातं, जेणेकरून पार्सल पॅकिंग केल्यानंतर आतले डोळे जे आहेत, ज्या स्टिक आहेत त्या हलणार नाहीत ह्या हिशोबाने. अशा प्रकारे संपूर्ण गोणी जी आहे ती रचून बेणं जे आहे ते आपलं भरलं जातं पॅकिंगमध्ये. अशा प्रकारे बेणं जे आहे ते रचून भरल्यामुळे हे पार्सल शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचेपर्यंत डोळ्यांना कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. डोळे एकदम सुरक्षित शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचले जातात, ते एकमेकांना घासत नाही, काही नाही, डोळ्यांना अजिबात इजा होत नाही. या गोष्टीची काळजी घेऊनच पार्सल जे आहे ते व्यवस्थित पॅकिंग केलं जातं. शेतकरी बंधूंनो, पार्सल पॅकिंग करताना आपण गोणी जी आहे ती एकदम टाचोटाच शिवून ती पूर्ण पॅकिंग करत असतो, म्हणजे अजिबात रिकामी जागा अशी गोणीला राहून देत नाही, जेणेकरून बेणं अजिबात हलणार नाही. हवाबंद पॅक असं स्टिक जे आहे ते हवाबंद पॅक केले जातात पार्सलमध्ये अशा पद्धतीने. शेतकरी बंधूंनो, आता आपण पाहणार आहोत की four G bullet super नेपियरची लागवड करताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला आधी सांगितलं आहे की सरी जी आहे ती आपल्याला कमीत कमी साडेतीन ते चार फुटाची पाडायची आहे आणि दोन्ही स्टिकमधलं अंतर जे आहे ते आपल्याला दीड ते दोन फूट ठेवायचं आहे. तुम्ही जर सरी साडेतीन ते चार फुटाची पाडली आणि दोन्ही स्टिकमधलं अंतर जर दीड ते दोन फूट ठेवलं तर सरासरी तुम्हाला एका गुंठ्यासाठी अडीचशे ते तीनशे स्टिक ह्या फोर जी बुलेट सुपर नेपियरच्या लागणार आहेत. लागवड करताना सगळ्यात महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची आहे की जी स्टिक आहे नेपियरची तिच्यावरचं पाचट आपल्याला कंपल्सरी सोलून घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, पा बेणं जे आहे, स्टिक जी आहे ती सोलून घेतल्यामुळं आपल्या बेण्याचा उतार जो आहे तो नव्याण्णव टक्के चांगल्या प्रकारे होतो. मुळी फुटण्याची जी जागा आहे ती आपल्याला पूर्णपणे बेणं सोलून घ्यायची आहे. मुळी फुटण्याची जी जागा आहे, डोळा जो आहे तो आपल्याला संपूर्ण रिकामा करून घ्यायचा आहे. स्टिकच्या वरती जे पाचट आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला स्टिक जी आहे ती लागवड करायची आहे.
Four G bullet super नेपियरची लागवड करताना स्टिक जी आहे ती आपण कोरड्यामध्ये पण नेपियरची लागवड करू शकतो किंवा तुम्ही सरी ओली करून त्याला पाणी भरून घेऊन सुद्धा सरीमध्ये ओल्या सरीमध्ये नेपियरची लागवड जी आहे ती करू शकता. या नेपियरची स्टिकची लागवड करताना ही जी स्टिक आहे ती सोलून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण लागवड करतोय तुम्ही ओल्यात किंवा कोरड्यात कुठल्याही प्रकारे लागवड करू शकता. लागवड करताना या ठिकाणी डोळा आहे शेतकरी बंधूंनो, हा पहा, हा डोळा पूर्ण जमिनीमध्ये गेला पाहिजे, पूर्ण मातीमध्ये गेला पाहिजे. इथपर्यंत स्टिक जी आहे ती आपल्याला मातीमध्ये खोसायची आहे. तर सरीमध्ये मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे या ठिकाणी दुसऱ्या नेपियरची सरी होती, हे पहा या ठिकाणी अशा प्रकारे तिरकी तुम्ही या ठिकाणी स्टिक जी आहे ती खोसू शकता आणि इथं माती लावून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, हा जो डोळा आहे हा आपल्याला जमिनीच्या वरती राहिला नाही पाहिजे, हा पूर्ण मातीमध्ये गेला पाहिजे. दोन्ही स्टिक मधील अंतर हे तुम्ही दीड फूट ठेवलं पाहिजे, दीड ते दोन फूट, कमीत कमी दीड फूट पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही नेपियरची लागवड करू शकता. हे पहा, पाणी भरून देखील तुम्ही थोडं वापशावर आल्यानंतर अशा प्रकारे लागवड करू शकता.
Four G bullet super Napier या गवताची पहिली कटिंग नेपियरची लागवड केल्यापासून तीन ते साडेतीन महिन्यामध्ये येते व त्यानंतरच्या कटिंग दीड ते दोन महिन्यामध्ये हमखास येऊन जातात.
तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारे नेपियरची लागवड जी आहे ती तुम्ही करू शकता. जर तुम्हाला नेपियर स्टिकचं पार्सल जर पाहिजे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज टाकू शकता. व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज टाकल्यानंतर तुम्हाला नेपियर संबंधित सगळी माहिती व्हॉट्सअपला येऊन जाईल. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.